गंगापूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीतर्फे शहरातील राजीव गांधी चौक इथं नगराध्यक्षपदाचे उमेदवार भैया पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमदार प्रशांत बंब यांच्या उपस्थितीत प्रचार सभेचं आयोजन झाले. सभेत आमदार प्रशांत बंब म्हणाले, जिल्हा परिषद शिक्षण व्यवस्थेचा दर्जा घसरला असून खाजगी शाळांना शासनाकडून चालना मिळाल्यानं त्या वाढल्या. शरद पवारांनी खाजगी शिक्षण व्यवस्थेला प्रोत्साहन दिलं. जिल्हा परिषद शाळांचा दर्जा वाढेपर्यंत खाजगी शाळा बंद ठेवल्या पाहिजे. भाजप सत्तेत असताना गंगापूर नगर परिषद क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर विकास कामं झाली. शहराचा मुख्य रस्ता रुंदावणे, प्रमुख चौकांचं सुशोभीकरण, सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची बांधणी ही कामं आमच्याच काळात झाली. पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी जनतेची जमीन हडप केली, व्यापाऱ्यांना अनावश्यक त्रास दिला, त्यांच्या कामाचा एकही आदर्श दाखवता येत नाही. नागरिकांच्या हक्कासाठी मी नेहमी लढलोय. धरणावरील अन्यायकारक पाणी वितरणाच्या वेळी कॅप्सल बॉम्बचा मुद्दा उपस्थित करून सरकारला जागं केलं. मतदानाला उत्सवासारखे समजून मतदानाचा अधिकार बजावावा असं आवाहन करताना आमदार बंब म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, ईद, दिवाळी सारखा हा देखील उत्सव आहे. दोन तारखेला नवीन कपडे घालून कमळ या चिन्हावर मतदान करा. यावेळी जिल्हा सरचिटणीस किशोर धनायत, नगराध्यक्षपदाचे उमेदवार माजी नगरसेवक प्रदीप पाटील आणि सदस्यपदाचे उमेदवार भाग्येश गंगवाल, भाजपचे तालुका अध्यक्ष रवी चव्हाण, डॉक्टर बाबा आबासाहेब शिरसाट, प्रकाश लहुजी खाजेकर, महेश शिंदे, गणेश व्यवहारे आदींसह मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.
परवाच्या दिवशी जसं आपण ईदला सकाळी लवकर उठतो, दिवाळीच्या दिवशी लवकर उठतो आणि आमचे जेंट्स पुरुष मंडळी काय करतात, पंत्या दिवे लावतात सकाळी सकाळी. आमच्या माता भगिनी रांगोळ्या काढतात, स्वच्छ आंघोळ करून उठना बिटना अत्तर का फाया वाया लगा के ईद के दिन जोरदार बढ़िया नवीन कपडे घालतो आपण, नवीन साड्या नवीन ड्रेस घालतो. तसंच त्याच्यापेक्षा पण मोठा सण आहे हा पर्वाचा आपला. पहाटे उठा, सकाळी लवकर उठा, जे उठले नाही त्यांना लवकर उठवा आणि लवकर उठायला लवकर झोपा. लवकर उठा, रांगोळ्या काढा, पंत्या लावा आणि स्वच्छ आंघोळ वगैरे करून नवीन कपडे साड्या घाला आपल्या आपल्या पैशाच्या.
नवीन कपडे, नवीन साड्या, नवीन ड्रेस घाला, पण आपल्या आपल्या पैशाचे. नाही तर म्हणताल, आमदार साहेब, अरे का रे बाबा मतदान नाही झालं तुझ्या वा- याच्या प्रभागात, कमी झालं, आम्ही आलो नाही, का नाही आले? तुम्ही तर म्हणले होते नवीन कपडे, आलेच नाही नवीन कपडे साड्या, कुठून या? असं करू नका. त्या दिवशी पुढच्या पाच वर्षाचं गणित आमच्या हातात तुम्ही देणार आहात, राजकारण्यांच्या हातात. आणि म्हणून स्वच्छ मनाने जा, जाऊन तिथं सांगा, हर एक को मैं दरख्वास्त करता हूं, हर एक को गुजारिश करता हूं, मैं आपको रिक्वेस्ट करता हूं, हर एक के काम किए हमने, हर गली मोहल्ले में काम किए मैंने, हर एक जो बचे हुए वो काम करना है, मदरसे का आधा काम रहा वो करना है, शादी खाने के ऊपर का और एक मजला चढ़ाने का है, ईदगाह का बचा हुआ, ईदगाह का पूरा काम हुआ वो भी अपने को करना है, मस्जिद के सामने का काम करना है. ये आपका आपका खुद का है, वो हम कोई उपकार नहीं कर रहे. सगळ्यांचे काम केले, गली मोहल्ल्याचे केले, सगळ्यांचे करणार आहे. आणि म्हणून त्या दिवशी दिवाळी ईद सारखं सकाळी जा आणि बटन दाबताना तुम्ही ज्यांना मानता, आप जिसको मानते उसका ख्याल करके बटन दबाओ और दिल में लाओ, बोलो देवा भगवान, या जिसको भी आप मानते हो, अल्लाह, भगवान, क्राइस्ट, जे काय असेल ते, बटन दाबून सांगा की देवा यांना सुबुद्धी दे, यांच्या हाताने आमचं चांगलं काम होऊ दे, आमच्या न- गंगापूर नगर परिषद चांगली सुधरू दे, आमचं शिक्षण चांगलं होऊ दे, आमचे मनमुटाव दूर होऊ दे, आमचे गॅप कमी झाले पाहिजे, तुकडे तुकडे नाही झाले पाहिजे, आम्ही एकत्रित राहू, एकत्रित राहण्याची बुद्धी यांना दे. आम्हा सर्वांना एकत्र करून चांगली डेव्हलपमेंट याच्या हाताने करावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. कमळ अध्यक्षांकरताय, सगळ्या नगरसेवकांकरता आमचं कमळ आहे. तीनही चिन्ह तुम्ही कमळवर दाबा. एक गोष्ट फक्त सांगण्याची विसरलो, एक प्रभाग सहा मध्ये आणि एक प्रभाग चार मध्ये, नीट ऐका बरं का, सिरियस आहे.